नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये एक जोरदार असा एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि त्याचा आज तो 21 तारखेला जास्त प्रभाव करीत आहे आणि त्याचा प्रभाव हा 21 आणि 22 तारखेला जोरदार पाऊस होण्यास कारणीभूत ठरणार आहे. आणि 21 तारखेला 4च्या 5च्या नंतर आणि रात्री आणि 22 तारखेला दिवसा आणि रात्री हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 21 तारखेला 6च्या नंतर रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, दापोली, पुणे, अकलूज, सोलापूर, अहमदनगर, मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, बीड, तसेच लातूर, लोणार, नांदेड, पुसद, आदिलाबाद, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये 6च्या नंतर चांगल्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 6 ते 7 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे काही जिल्ह्यामध्ये. आणि काही जिल्ह्यामध्ये 7च्या नंतर देखील संभाजीनगरला एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. संभाजीनगर, अहमदनगर, तसेच नाशिकचा काही भाग, मालेगाव, अकलूज, सोलापूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस आहे. सांगली, सातारा. तर शेतकरी मित्र, संभाजीनगरमधील भागात पाहिला असता संभाजीनगरमध्ये संभाजीनगर, तसेच श्रीगोंदा, श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव या भागामध्ये एकदम जोरदार असा 21 तारखेला 7च्या टायमाला पाऊस राहणार आहे. राहुरी या भागामध्ये, अहमदनगर या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे मित्र. तसेच गंगापूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार, संभाजीनगर गंगापूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि गंगापूरच्या साईडनीच संभाजीनगरला एक जोरदार पाऊस राहणार आहे. तलवाडा या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. चाळीसगाव, तसेच इकडे पाहिला असता मालेगाव या मनमाड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. हा पाऊस 21 तारखेला राहणार आहे शेतकरी मित्र. आणि 21 तारखेला पावसाचे प्रमाण काही जिल्ह्यामध्ये वाढणार आहे. 21 तारखेला 11च्या टायमाला जळगाव, धुळे, तसेच चाळीसगाव, संभाजीनगर, पैठण, जालना, 11च्या टायमाला बीड, केज, माजलगाव, परळी या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे. तसेच बार्शी, लातूर, पिटी, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, सोलापूर अक्कलकोटला चांगला जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच पंढरपूरला देखील चांगल्यापैकी पाऊस राहण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिला असता.
सांगलीला देखील साधारण पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 22 तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे बऱ्याच जिल्ह्यात राहणार आहे. 22 तारखेला पहाटे पैठण, माजलगाव, जालना, अंबड, जिंतूर, परभणी या भागामध्ये 22 तारखेला 5च्या टायमाला पाऊस राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 4च्या टायमाला 22 तारखेला बारामती, जेजुरी, सातारा तसेच कराड, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच रत्नागिरी, चिपळूण, पुणे, खोपोली, खेड तसेच कल्याण, डोंबिवली, इगतपुरी या ठिकाणी, श्रीरामपूर, अहमदनगर या ठिकाणी 22 तारखेला 4च्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. हाच पाऊस शेतकरी मित्र जवळ पाहिला असता 22 तारखेला हा पाऊस 4, 5, 6 वाजेपर्यंत 22 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. तसेच 22 तारखेला 8च्या टायमाला इंदापूर, बारामती, पंढरपूर, सोलापूर, विटा, सांगली या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. एकदम पाणी होण्यासारखा पाऊस राहणार आहे, अति जोरदार. तसेच शेतकरी मित्र बीडचा काही भाग, जामखेड या ठिकाणी देखील रात्री 22 तारखेला रात्री 8च्या टायमाला चांगला पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण काही ठिकाणी ढगाळ राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता नागपूरच्या काही भागामध्ये देखील थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर रोज रोज ताजा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.